ना माझी हाडं सुद्धा तुझ्याशी बोलतील हे ध्यानात ठेव. बघा बरं माई बापा हो, भक्ताचं निमित्त करून देवानं आम्हाला काय सांगितलं की मामा म्हणाले होते, बाबूराव मी मरणारा मानव नव्हे, गोरीतनं माझी हाडं सुद्धा तुझ्याशी बोलतील हे ध्यानात ठेव. हे जे बाबूराव नामक भक्त आहेत ना माई बापा, हे मामांचे निश्चिम भक्त होते. यांचं जेवढं प्रेम मामांवर होतं, मामांचं तेवढंच प्रेम त्यांच्यावर होतं. हे बाबूराव नामक भक्त धनगरी ओव्या करणारे होते. आता तुम्हा सगळ्याला या धनगरी ओव्या माहिती आहेत का? रात्री झालेत म्हणा, माहित आहेत का? करायच्या माहिती? अरे बोला ना, मी तुमचीच मुलगी आहे. माहिती आहेत का? माहिती करायच्या का? हा हाताळी वाजवणार का? वर हात नाही घ्यायचा पण खालीच माहिती करायच्या. माझ्या देवाला खूप आवडतं, माझ्या मामाला खूप आवडतं माई बापा. हे ऐका थोडस विकू द्या दादा. चांदीची पालखी सोन्याचा देव, सोन्याचा देव, चला चला पाहू आता बाळू मामा देव, बाळू मामा देव.
चांदीची पालखी सोन्याचा देव, सोन्याचा देव, चला चला पाहू आता बाळू मामा देव, आता बाळू मामा देव.
चांदीची पालखी सोन्याचा देव, सोन्याचा देव, चला चला पाहू आता बाळू मामा देव, बाळू मामा देव.
चांदीची पालखी सोन्याचा देव, सोन्याचा देव, चला चला पाहू आता बाळू मामा देव, आता बाळू मामा देव.
देव याचं रूप कसं दिसत सागर, माझ्या मामा याचं रूप कसं दिसत सागर. करूया जागर आता करूया जागर, करूया जागर आता करूया जागर.
करूया जागर आता करूया जागर, करूया जागर आता करूया जागर.
चांदीची पालखी सोन्याचा देव, सोन्याचा देव, चला चला पाहू आता बाळू मामा देव, बाळू मामा देव.
चांदीची पालखी सोन्याचा देव, सोन्याचा देव, चला चला पाहू आता बाळू मामा देव, आता बाळू मामा देव.
आठवल्या का ओव्या? हिच्या जोडीची नक्कीच आठवल्या. पण आता जे मी गाणार आहे ना आई बापा, ती सगळ्याला आठवेल, सगळ्याला आवडेल, कारण ती माझ्या मामाला सुद्धा आवडते. कोणती? सुंबराने मांडला हो सुंबराने मांडला, सुंबराने मांडल हो सुंबराने मांडला, हा उभा राहिल्या जाग्याला हो उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला हो उभा राहिल्या जाग्याला,
उभा राहिल्या जाग्याला उभा राहिल्या जाग्याला,
हक्क मारी कोणाला हा हळद मारी कोणाला,
हाक मारी कोणाला हळद मारी कोणाला,
हक्क मारी कोणाला हा हळद मारी कोणाला,
हाक मारी कोणाला हळद मारी कोणाला,
आदमापूरच्या देवाला हा बाळू माझ्या मामाला,
आदमापूरच्या देवाला हो बाळू माझ्या मामाला,
आदमापूरच्या देवाला हो बाळू माझ्या मामाला,
आदमापूरच्या देवाला हो बाळू माझ्या मामाला.
सुंबराने मांडल हो सुंबराने मांडला,
सुंबराने मांडला, सुंबराने मांडला,
सुंबराने मांडल हो सुंबराने मांडल, हा
सुंबराने मांडला, सुंबराने मांडला,
सुंबराने मांडल हो सुंबराने मांडल.
सुंबराने मांडला, सुंबराने मांडला.